हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण चहा पाणी? तर भावा बहिणींनो जेवण करून आलतो घरनं मी आणि मायरू. मायरूचं पप्पा काय सकाळपासून कामाला होतं इकडं गावातच आहेत आपल्या जवळ शेतात. म्हणल्यानंतर भावा बहिणींनो मायरू एक वाजेपर्यंत मायरूसाठी घरी होतो. परत नंतर तुम्हाला सांगते मायरूचा पप्पाचा फोन आला रानात ना. इथं कोणच नाही रानात, एकटंच होतं म्हणून म्हणलं येते काय रानात. मग आली भावा बहिणीनो मी आणि मायरू. हो का मायरू बसली इथं, एक शेंडी सोडली तिने. इकडे बघ, लब्बर कुठे टाकली?
तुटली की.
होय.
हा.
तर बघा आम्ही काय काम करतोय, गुटी बांधतोय भावा बहिणींना. अगं मायरूच पप्पा बांधते. इधर देखो. हाय नमस्कार.
बांधतोय की झाड.
तुमच्या वाटणीचा हाय नमस्कार करते मी.
बर.
तर भावा बहिणींनो त्या झाडाला मी बांधू लागली बरं का गुटी थोडी थोडी. आपल्याला काय येत नाही, मी पहिल्यांदाच केली, पण आपली थोडी थोडी जमते आपल्याला पण. बरं येते का मला बांधाय? हा
शिकता हळूहळू माणूस.
पण त्यातनं पण पहिला दिवस आहे. पण कशी बांधली? चांगली बांधली ना? बघा बांधली एक इथं. कशी बांधली आहे? तर भावा बहिणीनं एका एका झाडाला तीनशे चारशे नाही, पाचशे पाचशे गुटी बांधायला. ही ह्यांनी आधीच काप घेऊन ठेवलेला इथं भावा बहिणीनं सकाळी आल्यानंतर. मग मी आल्यानंतर बांधायला चालू केले त्यांनी गुटी. मग काय घरी घरी पण भावा बहिणीनं काय करमत नाही. मग आपलं म्हणलं जावं ह्यांच्या बरोबर रानात तरी मग त्यांना म्हणजे येत नाही आपल्याला गुटी बांधायला, पण थोडीफार थोडीफार आपला तेवढाच हातभार. हा ती वेळेस बांधली तर मी दहा तरी बांधली का नाही, दहा पाच पाच. <laughs> तर बघा ही शेवाळ आहे, बघा ही शेवाळ आणि कागद ही आपण घरीच कापते ते आणलं आणल्यावर सुतळी. हो काय मी इथं बांधली मला.
काय एकटाच बांधतोय इथं दोन तीन दिवस झाले.
मला म्हणलं असतं तर दोघांनी नसती का बांधली, हजार हजार झाली असती, दिवसात शंभर बांधली असती मी तरी. <laughs>
हं.
भावा बहिणीनं का पाण्याची बाटली ही आहे इथं आणून ठेवलेली ह्यांनी.
पप्पा पशी कोण नाही म्हणून तर आप-
आणि हे सगळे डाळिंब तोडते आणि बसती भावा खात. इकडे बघ, शाळेत आल्यानंतर भावा बहिणीनं मायरूला पण आणली. म्हणलं परत घरीला याड लावती, एकतर हाय सासूबाई आजारी, घरीला याड लावते म्हणून म्हणलं चला आपली रानात तिकडे माझ्यासोबत. तर चाललंय आपलं गुटी ह्यांना बांधू लागायचं आता एका हातात.
कागदाचा बंडल दे बरं.
धर ग मायरू, पप्पाला बंडेल तिथंच आहे तेव्हा त्या हात
दे की त्यातलं मायरे बघू का?
सुटलंय. तर असं हळूच नेऊन दे, सुटलंय सगळं कागद. काही कागद आहे ती गोटीची कागद. कुठल्या कुठल्या भावा बहिणीला माहिती असेल त्यांनी सांगा कशी गुटी काय माहिती असेल त्यांना माहितीच असेल सर कशी गुटी असते काय असते.
धरा बाबा.
ज्यांना माहिती नाही त्यांना काय.
थांब एक मिनिट.
टाकू का ते?
जरा कशी बांधते आता दाखवते भावा बहिणीनं तुम्हाला मायरूच बाबा. गाडी आपली बाबा तिकडं उभा आहे. भाऊजी आलं होतं घालवायला मला इथं रानात.
आ त्याला चल म्हणलं तर त्याला यावा ना.
भाऊ भाऊजीला चला म्हणतो आम्ही कुठे बांधाय, पण त्यांना येऊ वाटत नाही.
कसलं गदडीच काम करायचं तर कर बाबा काय.
तिकडे जाऊ नका का.
गो आहे का?
तर भावा बहिणीनं भाऊजीला पण हे म्हणते तर रोज बरं का चल बांधाय. किती फास्ट बांधतात बघा, मला एवढे फास्ट बांधा येत नाही, लय फास्ट बांधतात. दमन दमन दमाने दमाने <laughs>
मा- माझं जसं बांधा नाही तसं काय नाही.
दमन दमन लय फास्ट बांधतात भावा बहिणीनो, मला नाही एवढं फास्ट जमत. आज पहिल्यांदाच गुटी बांधली, पण बऱ्यापैकी बघा ह्या झाडाची मीच बांधली सगळी, ह्या फाट्याची सगळी मीच बांधली, इकडे बी बांधली.
तिचा अर्धा वस्तूवर माझं दोन झालं.
<laughs> माझा एक फाटा होस तर ह्यांचा दोन तीन फाटा होत्या ते. अहो तुम्ही त्यात पर्यंत आहे हो, आम्ही कधीच बांधली नाही जीवनात, पहिल्यांदाच आजच बांधली असं.
किती दिवस झालं मग गोटीचं काम केलं.
हा बघा ह्या कोरड्याला बी आहे बा.
ते पण बांधायचंय.
काय करायचं भावा बहिणी, घरी बसून असा दिवस जातोय. काम बी करायचं, व्हिडिओ बनवायचं. व्हिडिओ तर लय दिवस झालं नाही बनवत, काय व्हिडिओवर लक्षच लागत नाही भावा बहिणीनं पहिल्यासारखं.
ही असतं अंगाव का मित्रांनो.
त्याचं बाबा फास्ट बांधते.
तरी झाली की काप घेतलं भावा बहिणीनं स स ह्यांनी एक वाजेपर्यंत, म्हणजे उशिराच आलं होतं सकाळी कामावर, दहा
बघ पप्पा किती फास्ट बांधते. तू बांधते पप्पानी लय फास्ट बांधते.
दहा वाजले होते,
दहा वाजल्याच होते ह्यांना कामावर यायला कामावर. मग दहा वाज दहा वाजता आल्यानंतर एक वाजेपर्यंत त्यांनी काप घेतलं.
दोन वाजले होते.
नाही मायरी आली होती दहा मिनिटं कमी असताना शाळेत.
आणि तिथं नव्हतो होय, सुतळी मोजत बसलो.
हम्म ते दहा पंधरा मिनिटं गेली असतील. साडे दीड वाजेपर्यंत इकडं दीड वाजल्यापासून गुटी बांधायला चालू केली.
बाप्पा बघ कसं बांधले उलट उलट उलट.
लय ट्रिक्स काम आहे भावा बहिणी, लय हे वाटतंय असं नाही सोपं, हे दिसतंय एवढं, पण भावा बहिणी एका झाडाला गुटी किती बसती बघा. मी पहिल्यांदाच बघितली या. त्याला सवळायचं तुम्हाला सांगते, परत काप घ्यायचं, काट काढायचं.
सरा का
मोठे झाल्यावर किती काम केलं असता मी?
हा
किती मोठे झाल्यावर काम केलं असता बांध.
तू मोठी होय, तू का मोठी व्हायची?
हा उद्या होणार, उद्या बांध.
हा उद्याच म्हणजे परवा दिवशी कामाला येते म्हणाली. <laughs> भावा बहिणीनं माहेर उद्याच्याला मोठी व्हायची.
कसं फुलदाणे झाले.
हा फुलदाणी झाली मग किती भारी दिसते गुटी तशी, पण बसते पण तेवढीच गुटी.
मम्मी पाणी दे गं पिया, पिया पाणी दे की.
घे की घे की
तू घे.
हे अगोदर सवळावं लागतं का? अर्धा दिसतोय मी.
काटा आहे इथं तिथं दे.
मी गुटी धावते मायरूला.
अ.
हे काय म्हणला
हम्म. अगोदर हे सवळायचं, परत काप घ्यायचं आणि परत बांधायचं.
आहे ना?
हम्म.
पूर्ण भावा बहिणीनं सगळ्या झाड पा सवळ झाड पाला काढलाय त्याचा. ही पण झाड तसंच आहे.
काट
हे बघा ही गुटी घेतली आता ह्या झाडाला, या झाडाला काप घेतलेला इथे दिसतात का? जे पांढ फांद्यांना पांढरं पांढरं दिसते ते काप घेतले आहे.
मला उचला ये नाही बाटली.
आता कमी झाली पाणी त्यातलं, काप घेतलेला आहे तर आता ह्याला बांधायची. त्याला एकच त्याचं स्वागत केलं एकच बांधून. <laughs> म्हणलं व्हिडिओ बनवा भावा बहिणींसाठी.
असं का बांधायचं?
तवा लय पर्यंत झाल्या त्याच्यात, लय फास्ट बांधाय शिकल्यावर.
लय मोठे झाले की तुमचे.
आज पहिला दिवस आहे, पहिला दिवस माणसाला हेच होतो.
केवढा होता तुझा बंडर?
माझा वय माझ शंभरातल्या भावा बहिणीनं त्यातल्या एकोणचाळीस राहिल्या, म्हणजे मी बांधल्या किती एकोणचाळीस राहिल्या, म्हणजे
एकसष्ट.
मी एकसष्ट गुटे बांधली भावा बहिणीनं. म्हणजे पगार किती पडली माझी एकसष्ट गुटे,
एकसष्ट रुपये.
एकसष्ट रुपये कमावलं मी. <laughs> माझी मला द्यायची तेवढी पगार आली हो गुटी.
हम्म.
आणखी इकडे बांधती.
ते बी काप घेऊन बांधल्यावर आहे, सवळून काप घेऊन.
<laughs> नाही नाही ते तसंच असतं. मग दहा रुपये तुम्हाला एकसष्ट पदन, मग मला पन्नास तरी देताल का नाही?
हम्म.
काप घेतलेलं दहा रुपये तुम्हाला. अहो हे तर राहिले की एक दोन तीन राहिले.
पप्पा छान,
सुतळी घे,
पप्पाने बघ किती छान बांधले.
बंडल घे.
पप्पाने छान बांधले का झाड बांधले.
हे गप्पे चांगल्या बांधल्यात मन माही पण बा पोरगी भावा बहिणी.
हा. कंबरट दुखतंय नुसतं वाकून वाकून आता.
हा बाबा तिथं तीन राहिले.
हा, असं बांधायचं असतं. कसं बांधलं?
हुशार आहे, हुशार आहे तुम्ही. आम्ही येड, आम्हाला येतं का बांधायला? ते शिकू की आम्ही बी.
होय.
पण बांधली का नाही एकसष्ट तरी बांधली का नाही?
अयो.
बघा शेवाळ कसं चोळत्यात भावा बहिणीनं. मला येतच नव्हती पहिल्या पहिल्यांदा. परत ह्यांचं बघितलं असं शेवाळ हातावर गोलगोल केलं त्यांनी, गुंडूळ चोळलं, तेव्हा मी ते बा बांधायला लागली. म्हणजे बरे गाठी बी उलट्या उलट्या देत होती मला, खवळून खवळून सरळ बांधायला लावली यांनी गाठी. कोणाकोणाला येते गुटी बांधाय तेवढे कमेंट मध्ये सांगा. ज्यांनी बघितलीच नाही कधी भावा बहिणीने त्यांनी बघा.
ह्याच्यावर रोप समजे तयार होतात हे गोटे फुटल्यानंतर.
रोप तयार होते ते,
हम्म.
तीनच राहिले तिथं, नाही जास्त.
मा मम्मी बस.
हम्म.
हे पोरे माग सर गावतील ते
सरे कॅरेट मोडल दोघाच्या वजन.
पाय गावत्याल.
अगं साईडला सर ग पोरे, येड्यावानी करू नको, नाहीतर तुला उद्या घरी एकटीलाच ठेवीन मी. भावा बहिणीनं किती राहिली व आता गुट्टी बांधायची?
म्हणजे
किती राहिली टोटल बांधायची?
टोटल अजून एक झाड चव दोन झाड चवळून बांधायची एवढं बांधून
पडा
अह सगळ्या रानातली किती राहिली आणखी म्हणते?
घाल.
पाच सात हजार.
पाच सात हजार.
हम्म.
उद्या उद्या आपण सकाळ सकाळची उरकू हाय ना?
तू येते का? तू येते का?
येणार मी पण बांधणार गुट्टी. काही गरिबी असं दिवस झोपूनच जातोय. काम झालं की भावा बहिणीनं काय काम आहे, झोपूनच जायचं.
मग मग घेऊ की गोटी बांधाय.
झालं बघा पूर्ण झाड.
आता हे पूर्ण झाड झालं भावा बहिणीनं, आता आपल्याला ते का घेतलेलं झाड तेव्हा ते पुढचं हे बांधायचं आहे बादल्या ठेवलेला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. कशी काय मायरूच्या पप्पानी गुटी बांधली तेवढी कमेंटमध्ये सांगा. Bye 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 कर.